छत्रपती शिवाजी महाराज आणि श्री समर्थ रामदास स्वामी यांची शिंगणबागेत भेट झाली होती का? श्री समर्थ रामदास स्वामी आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रत्यक्ष भेटीचा गुरु शिष्यांचा वाद चालूच आहे. ज्या कोणत्याही वादात न पडता श्रीराम मंदिर चाफळ येथून 2.5 ते 3 किमी अंतरावर शिंगणबाग म्हणून ठिकाण आहे. तसेच चाफळच्या श्रीराम मंदिरामध्ये शिवसमर्थ भेट ही 1659ला झाली असल्याबाबत सांगण्यात येत आहे. मी आतापर्यंत प्रसिद्ध इतिहासकारांची, त्यामध्ये शककर्ते शिवराय, राजा शिवछत्रपती, छत्रपती शिवाजी महाराज तसेच प्राध्यापक नामदेवराव जाधव यांचे छत्रपती शिवाजी महाराजांचा लढाया व्यतिरिक्त खरा इतिहास ही अशी सर्व ऐतिहासिक पुस्तकांचा संग्रह माझ्याकडे असून पुस्तकांचे वाचन केले असता शिवसमर्थ भेट शिंगणबागेमध्ये झाली होती याबाबत कोणताही ठाम पुरावा उपलब्ध नाही असे दिसून येत आहे. चाफळच्या श्रीराम मंदिरामध्ये आसपास शिवसमर्थांची प्रतिमा उभी करण्यात आलेली आहे. तसेच चाफळच्या श्रीराम मंदिरापासून 3 किमी अंतरावर शिंगणबाग असून तेथेही शिवसमर्थांची भेट 1659मध्ये झाली असल्याचे नमूद केले आहे. यावर मनाची द्वंद्व अवस्था निर्माण होत आहे. तरी इतिहास संशोधकांना नम्र विनंती आहे की त्यांनी याबाबत संशोधन करून या भेटीचा तपशील उघड करावा. तसेच शिवसमर्थांची भेट झाली किंवा नाही याबाबत निष्कर्ष काढावा की जेणेकरून इतिहासप्रेमींच्या मनामध्ये असलेली द्वंद्व भावना निघून जाईल. तसेच श्री समर्थ रामदास हे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 6 जून 1674ला राज्याभिषेकाला उपस्थित का नव्हते हेही समजून येत नाही. याबाबतही खुलासा होणे गरजेचे आहे असे मला वाटते. छत्रपती शिवाजी महाराज की जय.